अजितदादांचा मोहरा दीपक मानकर फुटणार असल्याची शक्यता आहे. पुण्यात शरद पवारांनी एक मोठा धक्का अजितदादांना दिल्याचं देखील बोललं जात आहे. अजित पवार यांचा मोहरा असणारा दीपक मानकर हा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये प्रवेश करू शकतो अशी माहिती समोर आलेली आहे. पुण्यात शरद पवारांनी हा मोठा धक्का अजित पवारांना दिला असंही बोललं जात आहे. अजित पवारांचा एक महत्त्वाचा चेहरा, अजित पवारांचा एक महत्त्वाचा सहकारी दीपक मानकर हा आता राष्ट्रवादी पक्ष सोडून शरद पवारांसोबत शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये जाण्याची शक्यता आहे. यावेळेस एक मोठी आणि महत्त्वाची राजकीय बातमी. तर सरकारनामाचे संपादक ज्ञानेश सावंत यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. सर, शरद मानकर आणि अजित पवार यांचे अतिशय घनिष्ठ संबंध, मोहराच म्हणत होते त्यांना आजवर अजित पवारांचे. ते जर कधी अजित पवारांची साथ सोडत असतील तर शरद पवारांनी एक मोठा धक्का अजित पवारांना दिला असं म्हणता येईल.
थोडीशी दुरुस्ती, दीपक मानकर आहेत ते.
दीपक मानकर.
लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवारांकडे असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या घड्याळाचे काटे उलट फिरतायत की काय अशी शंका यावी इतपत हालचाली पुणे आणि पिंपरी चिंचवड शहरामध्ये होत आहेत. त्याचाच भाग म्हणून या निकालानंतर पिंपरी चिंचवड शहरात जिथे अजित पवारांचं फार मोठं वजन आहे, वलय आहे, त्यांना मानणारा वर्ग आहे, ज्यामध्ये माजी आमदार आहेत, माजी नगरसेवक आहेत, ते शरद पवारांच्या संपर्कात आहेत. किंबहुना काही सहकाऱ्यांनी आज पवारांच्या गाठीभेटी घेतल्या आणि थेट प्रवेश केलेला आहे. यापुढच्या काळामध्ये आणखीन काही माजी नगरसेवक शरद पवारांकडे येऊ शकतात. अशातच एक मोठा धक्का अजित पवारांना पुण्यातही बसण्याची शक्यता नाकारता येत नाही. दीपक मानकर हे अजित पवारांचे समर्थक मानले जातात. मुळातच अजित पवारांवरती विश्वास ठेवून दीपक मानकरांनी काँग्रेस पक्ष सोडला. त्याच्यानंतर त्यांना विधानसभा निवडणूक लढवायची होती, त्यांनी एक विधानसभेची निवडणूक लढवली पुण्यातून, कसबा पेठ मतदारसंघातून. त्यानंतरही त्यांचं समाधान झालेलं नाही. अर्थात त्यांना आमदार व्हायचं आहे. मध्यंतरी ते विधान परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रयत्न करत होते. प्रफुल्ल पटेलांनी त्यांना शब्द दिला होता, मात्र ते शक्य नसल्याची शक्यता आता त्यांच्या लक्षात येत आहे. या सगळ्या बाबींचा विचार करता दीपक मानकर कुठच्याही क्षणी म्हणजे पुढच्या काही दिवसांमध्ये निर्णय घेऊ शकतात. त्याचं कारण असं आहे, दीपक मानकरांना आमदार व्हायचं आहे आणि त्यांच्यासाठी पुण्यातला शिवाजीनगर मतदारसंघ सोयीचा वाटतो, सोपा वाटतो आहे. त्यामुळे दीपक मानकर हे आपल्या राजकीय सोयीसाठी, आपल्या राजकीय स्वार्थासाठी हा निर्णय घेऊ शकतात.
अगदी बिलकुल बिलकुल. धन्यवाद सर आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.